Welcome foodies. तर आजपासून आपण हिवाळा स्पेशल हेल्दी रेसिपीजची सिरीज सुरू करणार आहोत, ज्यामध्ये आपण अनेक हेल्दी रेसिपीज बघणार आहोत आणि यामध्ये आपली पहिली रेसिपी असणार आहे आवळ्याचा ज्यूस. तर चला सुरुवात करूया आपल्या हेल्दी रेसिपीजच्या फर्स्ट रेसिपीला. तर आवळ्याचा ज्यूस बनवण्यासाठी आपण घेतलेले आहे तीन आवळे कट केलेले, एक बीटरूटचा तुकडा, एक अद्रकचा तुकडा, थोडेसे काळे मीठ आणि थोडासा मध. तर चला सुरुवात करूया आपल्या हेल्दी आवळ्याच्या ज्यूसला. तर आवळा खाल्ल्यामुळे किंवा आवळ्याचा ज्यूस पिल्यामुळे आपली पचनक्रिया अत्यंत सुदृढ होते. आपल्या केसांसाठीही आवळा अत्यंत लाभदायी असतो आणि आवळ्यामुळे आपली इम्युनिटी देखील बूस्ट होते. तर आपण आवळ्याचे तुकडे मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. यामध्ये आपण अद्रकचा तुकडा, बीटरूटचा तुकडा आणि काळे मीठ देखील ॲड केले आहे. तर आता यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकून याला ग्राइंड करून घेणार आहोत. तर पाणी टाकल्यानंतर आपण हे सर्व साहित्य मिक्सचरमधून छान ग्राइंड करून घेऊया. तर आपण मिक्सरमध्ये सगळ्या आवळ्याच्या ज्यूसचे साहित्य ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता आपण याला एका चाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहोत आणि त्यानंतर आपले आवळ्याचे ज्यूस हे रेडी झालेले असेल. तर चला आपण चाळणीच्या सहाय्याने या मिक्सचरला गाळून घेऊया. तर चाळणीच्या सहाय्याने आपण आवळ्याचे ज्यूस गाळून घेतलेले आहे. आता आपण यामध्ये थोडासा मध ॲड करूया, ज्यामुळे आपल्याला याची चव थोडीशी आणखी छान झालेली दिसून येईल. आणि आता आपण हा मध मिक्स करून घेऊया आणि मध मिक्स केल्यानंतर आपले आवळ्याचे ज्यूस एकदम रेडी होऊन जाईल. तर चला आपल्या या रेडी झालेल्या आवळ्याच्या ज्यूसला आपण एका छान ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. तर आपला आवळ्याचा ज्यूस मस्त रेडी झालेला आपल्याला दिसून येत आहे आणि थोडासा बीटरूटचा तुकडा टाकल्याने आपल्या आवळ्याच्या ज्यूसला छान पिंक असा कलर आलेला पण आपल्याला दिसून येत आहे. तर ज्यूस आपल्या आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी असलेला आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे जर आवळ्याच्या ज्यूसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. We will see you in a next video. Thanks.